आहे मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या समजून घेण्यासारख्या आहेत सरकार जर काही करतच नसेल तर मी मोर्चा समजू शकतो सरकारनं आरक्षण देणार नाही म्हणून सांगितलं असतं तर मोर्चा मी समजू शकतो मनोजजी हे पण समजूतदार आहेत मला असं वाटतं की आता आ, काल दोन तीन दिवसामध्ये देखील नक्की त्यांना जे काय पाहिजे म्हणजे मराठा समाजाला दे जे काय पाहिजे हे देण्याची सकारात्मक भूमिका सरकारनं घेतलेली आहे आणि शिंदे सरकारच आरक्षण मराठा मिळवून देऊ शकतं आणि अनेक वेळा शिंदेसाहेबांनी हे देखील सांगितलेलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न पोचता आपण मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत महाविकास आघाडीची बैठक जी आहे ती या ठिकाणी फार पडताना पाहायला मिळेल उद्या तर ते सर्वाधिक जागा जी आहेत ते उद्धव ठाकरे गटाला या ठिकाणी मिळणार असं सांगितलं जातं देत म्हणून त्याचा उपयोग झाला पाहिजे ना काल ममता बॅनर्जींनी सांगितलं की मी स्वतंत्र लढणार आहे केजरीवालनी पंजाबमध्ये सांगितलं मी स्वतंत्र लढणार आहे त्याच्यामुळे एक निश्चित झालेलं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये जे आम्हाला तीनशे पंच्याहत्तर चारशे खासदार निवडून येतील एन डी एचे असं वाट वाटत होतं ते कालच्या यांच्या सगळ्या निर्णयामुळं आम्ही आता चारशे सवा चारशेपर्यंत जाऊ असं देशाचं चित्र आहे लोकशाही आहे कोणालाही कुठेही जायचा अधिकार आहे कुठेही जाऊन भाषण करण्याचा अधिकार आहे कुठेही जाऊन शिव्या घालण्याचा अधिकार आहे कुठेही जाऊन टोमणे मारण्याचा अधिकार आहे तर मला असं वाटतं की ते जर येत असतील तर लोकशाहीच्या माध्यमातून येत आहे त्यांना विरोध करण्याचा काय प्रश्न आहे असं मला वाटत नाही तर साहेब आमदार राजन साळवी यांच्यावरती एसीबीची कारवाई झाली होती गुन्हा विषयी झाला होता त्यावेळी आमदार साळवी साहेबांनी अशी प्रतिक्रिया दिली होती आ, पालक आ, हो। दे दे हो आपन, की पालकमंत्री हे सुद्धा असू शकतात या कारवाईच्या असं एक प्रतिक्रिया त्यांनी केली होती आपण कसं मी याचं ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे एखादी वाईट गोष्ट घडली की ती माझ्यामुळं घडली आणि चांगली घडली की त्यांच्यामुळं घडली अशी प्रथा पडलेली आहे मला काही याच्यामध्ये इंटरेस्ट नाही कारण राजन साळवी हे काय म्हणजे प्रतिस्पर्धी नाही त्यांना रोखण्यासाठी काय ते काय म्हण एसी बी काय ए सी बी सी बी एसीबी बघा ज्याचं नावच मला माहीत नाही तिथं मी दबा वाढण्याचा प्रश्न येतो का त्याच्यामुळे हे सगळं वातावरण निर्मितीसाठी सगळं साथ चालू आहे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जर आपण ना तर घाबरण्याचं काही आवश्यकता नाही कागदपत्र दिले असतील चौकशी संपली असेल योग्य ती कारवाई होईल पण काही वाईट झालं तर मला बदनाम करण्याची सिस्टीम जी काही सुरू झालेली आहे माझा त्याच्यामध्ये तिळमात्रही संबंध नाही आणि राजन साळवीने हे जर साबित करून दाखवलं तर कोण काय करणार ठरवून घेऊया त्यांनी जर हे मला पुराव्यानिशी दाखवलं की मी त्याच्यावर दबाव आणला आहे की मी साधा कोणाला फोन केला आहे तर मी जबाबदार आणि नाही केला असेल का ते काय करणार त्याच्यामुळे राजन साळवी हे माझ्या अतिजवळचे आमदार आहेत व ते आताही आहेत सांगताना ते कायमस्वरूपी असं सांगतात की मी मोठा भाऊ आहे किरण दोन नंबरचा भाऊ आहे मी तीन नंबरचा भाऊ आहे मग अचानक मी परदेशामध्ये असताना मी त्यांच्यावर ही कारवाई करायला लावली ही उपकृती त्यांना कशी सुचली मला माहीत नाही मला असल्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही मी लोकांना विकासानं जिंकतो आणि विकास कामं लोकांची करतो अनेक मी विकासाची कामं त्यांनी शिफारस केलेली देखील केलेली आहे बदनाम करण्यासाठी नाव आता मला असं वाटतं मी एवढी घेतलं हो दे हो शेवटी माझं नाव घेतल्याशिवाय त्यांना टी आर पी पण मिळणार नाही कोकणामध्ये त्याच्यामुळे माझं नाव त्यांना घ्यावं लागतं त्याला तर मी काय वोड करू त्याच्यामुळं खाजगीमध्ये बोलल्यानंतर बसल्यानंतर कोण कोणकोण काय काय सांगतायत ते अजून मी सांगितलेलं नाही तर माझी उगाच नाहक कोणी बदनामी करू नका अजित पवार कायदा सुविस्थेवर बोलता त्यांच्या मुलगा स्वतः या ठिकाणी कशा मार्गात त्याची भेट घेतली चर्चा यामध्ये मी स्पष्ट सांगू का की ज्यावेळी गर्दी असते किंवा सगळ्या गोष्टी असतात कोणी आणून बुके आपल्या हातामध्ये देतो कोणी येऊन बाजूला उभे राहतो तो कोण आहे काय न नाही हे आता सध्या माहिती पण मिळत नाही कारण पूर्वी कॅमेरे होते ते फाय डी सिक्स डी सेवन डी तर असे आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे साधा बुके देतानासुद्धा फोटो येतो आणि तो, तो व्हायरल होतो त्याच्यामुळे नक्की काय झालं आहे हे मला माहिती नाही आणि त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही